हाय फ्रेंड, नमस्कार. आता आम्ही आलेलो आहोत, अं, बघू शकता किती अंधार आहे आणि आलोय आम्ही बर्थडे साठी. आणि आता माझ्या हातातनं केक पडता पडता वाचलाय ब्लॉगच्या नादामध्ये. तर पप्पाला काय माहित नाही, बघू पप्पाची रिएक्शन कशी असणार आहे ते.
पडता पडता ना
हर्षद, बघू शकता तुम्ही गँग आमची. इकडे विहान, युवांश, समर्थ, प्रिन्स, हिना आणि इकडे ट्रेन. तुम्हाला कोणाला माहित नसेल तर हा आहे आमचं निलजगावचं स्टेशन. चला जाऊया पुढे.
ट्रेन येतो पाठीमागे, जाऊ का आम्ही? ती बघ, आवाज देतो.
मस्त की ट्रेन. तुम्ही पप्पा.
बाबाला आवाज दे, आवाज दे. बाबाला आवाज दे. पप्पाला आवाज आवाज दे बा.
यश, पप्पाला आवाज दे बेटा.
पप्पाला आवाज दे. बाबा बोल. तो बाबा, बाबा बोल बाबा.
दिसलं का?
ते नको ना घेऊ तसं. हा.
हा, आता इकडे पप्पा येतात सगळ्या नातवंडांना भेटायला.
तेव्हा होतं तिथं ऑफिस. बरं, मग बोलतो नाच काय करायला होतं ना, मान कुत्र्याला बोला म्हणा. बाबा, काय ते?
युवांश फर्स्ट टाइम आलेला आहे इकडं स्टेशनला.
पार्टीला आल्या तुम्ही? नाचा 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 नाचा, नाच नाच.
ये इसको डान्स, नाच नाच नाच, ये डना ना ना.
अरे, मग इकडे यायची गरजच नव्हती तुम्हाला.
वाय?
मग मग का?
का? आम्ही अशीच आलो. बरं, तुम्ही पार्टी देणार, इथे पार्टी ठेवले बोलता. तो ऐसा लगा कि बाबा इन लोगों को होटल में लेके जाने लगे ना, इसलिए पापा ने छुट्टी नहीं लिया.
चार दिन पाँच दिन छुट्टी था, मैं बोला कि आज भी ले लेने का था, आदमी था अपने पास.
काय बाबा, तरी पण तुम्ही सुट्टी कॅन्सल केली.
ये जानबूझ के मैं छुट्टी नहीं लिया.
फिर भी बर्थडे हुआ ना, छुट्टी नहीं लिया फिर भी बर्थडे हुआ ना.
इधर से इधर से छुट्टी मिल रहा था, इन्होंने खुद नहीं लिया, खुद नहीं लिया.
देखो ना.
शर्ट चेंज करा ना.
चला मस्त पैकी.
ये देखो, ये बड़े लड़की का, वो पहला आया था ना उसका.
हाँ. अच्छा.
ये दो नंबर लड़की, अ, ये तीन नंबर लड़की का, ये दो नंबर लड़की का.
अच्छा अच्छा. हाँ
ये केक काटने के लिए आया.
हाँ.
<laughs> पप्पा या, थांब रे, फोटो काढू दे पहिले. नको लगेच टाकू लगेच.
पप्पा
मौसी बैठो ना कुर्सी पे. पहिला सांगतो का तुम्हाला, हा बड्डेला बिड्डेला बड्डेला मी तुमच्या येणार नाही.
काय बोलले? म्हणून तुम्ही बोलवत नव्हते का?
हा हा म्हणून मी बोलवत नाही.
अच्छा, यो रिझन आहे पप्पांचा.
काय सांगतो? ए तू काय करतो?
पप्पाला जय जय कर, जय जय कर,
जय जय करतो.
सांग बेटा, माझा पहिला बर्थडे आहे, सांग युवा, सांग बेटा.
जय जय कर पप्पाला, जय जय कर, जय जय
ए ए पप्पाला जय जय कर तिथं, पप्पाला जय जय कर. कर लवकर, पप्पाचा बर्थडे आहे ना.
कर, जय जय. चप्पल काढा.
आले पा आ ठीक ठीक. पप्पा याला काय बोलतो?
पायनट.
तर बघू शकता तुम्ही, पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना बघायला भेटला असेल.
चला
एवढे फॉलोअर्स.
फॅन बंद नाही करू घ्या. Happy birthday, happy birthday.
Birthday dear papa, happy birthday. तू बोलव आता पप्पांना. हा, अशा प्रकारे बर्थडे झालेला आहे पप्पा. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. चला परत एकदा wish many many happy Saturday.
Bye
Bye.
bye,
हात मिलो, हात मिलो, सायकल दे.
Happy birthday सांग, हॅपी birthday.
happy birthday.
चला सर, चला बाय बाय.
चलो.
चल ना, देतो ना.
अशा प्रकारे हा पप्पाचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे आणि आम्ही मस्तपैकी निघालो आता घरी. तर लाईट का घालवली रे? तर आता मी ब्लॉगला इथेच एंड करते. आपल्या अशाच नवीन ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला जर आता सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या आणि बेल आयकॉनला नक्कीच क्लिक करा. तोपर्यंत बाय.